मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची दिनांक तेरा रोजी सायंकाळी नऊ वाजता साधना मंगल कार्यालयात संवाद बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीचे नियोजन संदर्भात आज खंदारे मंगल कार्यालयात सकल मराठा बांधवाची बैठक झाली आणि ही बैठक ऐतिहासिक होणार याकडे सर्वांनी लक्ष केंद्रित केले. उद्या सकाळपासून संपूर्ण अंबाजोगाई तालुक्यात गाव पातळीवर बैठका घेतल्या जातील आणि त्यानंतर तेरा तारखेची ऐतिहासिक बैठक होणार व जरांगे पाटलाचं जोरदार स्वागत होणार. प्रशासनाच्या वतीने कितीही दबाव तंत्राचा वापर केला तरी सकल मराठाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांची संवाद बैठक ही ऐतिहासिक होणार. या बैठकीत ऐतिहासिक
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची तेरा तारखेला अंबाजोगाई दौरा आहे, संवाद बैठक आहे, कशा प्रकारचं नियोजन आहे?
तेरा तारखेला मनोज जरांगे पाटील साहेब यांचा संवाद दौरा आणि संवाद बैठक अंबाजोगाई येथे आयोजित केलेली आहे. संध्याकाळी नऊ वाजता ही बैठक साधना मंगल कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी होणार आहे. सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या बैठकीस उपस्थित राहण्याचे आवाहन या ठिकाणी आम्ही सर्व बांधव करत आहोत. आज खंदारे मंगल कार्यालय या ठिकाणी सर्व अंबाजोगाई शहर आणि अंबाजोगाई तालुक्यातील सर्व मराठा बांधवांची बैठक झाली. बैठकीमध्ये सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला की तेरा तारखेची संवाद बैठक जी आहे ही अतिशय मोठ्या प्रमाणात ही संवाद बैठक यशस्वी करण्याचा निर्धार या ठिकाणी सर्व मराठा बांधवांनी केलेला आहे. प्रशासनाने कितीही अडथळे आणले, कितीही गुन्हे दाखल केले तरी ही संवाद बैठक होणारच आहे. आणि यापुढं जर दडपशाहीचा प्रयत्न जर सरकारने केला किंवा गुन्हे दाखल करण्याचा जर प्रयत्न सरकारने केला तर जशास तसे उत्तर देण्याचा ठाम निर्धार या ठिकाणी मराठा बांधवांनी केलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज जरांगे पाटील तुम, मनोज जरांगे दादा आगे बढ़ो. एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ.
पाटील यांच्या संवाद बैठकीच्या दर-, दरम्यान प्रशासनाच्या वतीनं विविध प्रकारचे दडपण टाकलं जात आहे कार्यकर्त्यावर, समाज घटकावर, आपणास काय वाटतंय?
या ठिकाणी मी समाज बांधवाच्या वतीनं मी आव्हान करू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजानंतर समाजाला एक प्रामाणिक योद्धा या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून भेटलेला आहे. मराठा समाजाची कुणबीमध्ये ही न्याय भूमिका आहे. आम्ही खानदानी कुणबी आहोत. आम्ही शेती करणारे असल्यामुळं आम्हीच कुणबी आहोत. आमचे आज सर्टिफिकेट निघालेले आहेत. माझ्या माकीगाव येथे जवळजवळ आज तीनशे सर्टिफिकेट आम्हाला मिळालेले आहेत. आमचंच सर सरकारला असं विचारणं आहे किंवा मनोज जरांगे असं सरकारला विचारतात की इतके दिवस आमच्यावर का अन्याय केला?
आम्ही कुणबी आहेत का नाही? आज आमची कुणबीची नोंद निघती, मग आम्हाला ही पन्नास वर्ष सत्तर वर्षापूर्वी का दिली नाही? हाच आमचा खऱ्या अर्थानं सरकारला या ठिकाणी प्रश्न आहे. या ठिकाणी प्रशासनाला वगैरे वगैरे या ठिकाणी कुणी भिन भेणार नाही. आम्हाला काय गुन्हे व्हायचेत काय ह्याच्याबद्दल आमचं काही मत नाही. आम्ही पण मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली त्यांचा जो आदेश असेल त्या आदेशाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही मनोज दादाचा जो निर्णय असेल त्याच माध्यमातून सर्व समाज एकवटून एका दिलानं एका मनानं काम करणार आहे.
सत्ताधारी पक्षाचे नेते मंडळी म्हणतात की दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलंय, मराठा समाजाने ते स्वीकार करावं.
दहा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात असताना त्याला दहा टक्क्यानं समाज होता होत आहे होत आहे का? आज आज मराठा समाज काय मागणी आहे? आज गरीब माणसाच्या साधं मराठा समाजाच्या पोराला आज नोकरी लागत नाही. शिक्षण आम्ही मागतोच काय साहेब? शिक्षणात आरक्षण आणि नोकरीत आरक्षण दोनच आरक्षण जर मागत असतील तर हे आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय थांबणार नाहीत.
दहा टक्के मराठा समाजाला जे आरक्षण देण्यात आलेलं आहे त्याची तारीख मंगळवारी न्यायालयीन निकाल आहे.
ती घटनेला धरून नाही.
हां,
दहा टक्के दिलेलं आरक्षण हे घटनेला धरून नाही, ते न्यायालयात घटनाबाह्य असल्यामुळं ते न्यायालयात फसवेगिरी या पद्धतीने सरकारनं आम्हाला फसवेगिरी पद्धतीनं ते आंदोलन दिलेलं आहे, दिशाहीन केलेलं आहे. त्याला कुठलीही आम्ही सर्व समाज बांधव कुणालाही भीक घालणार नाही.
आता मनोज जरांगे पाटील यांची संवाद बैठक कुठं होणार आहे आणि कशा प्रकारची व्यवस्था असणार आहे?
म मनोज जरांगे पाटलाची सव बैठक ही साधना मंगल कार्यालयावर होणार आहे. त्या ठिकाणी समाज बांधव असंख्य मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. उद्या सकाळी प्रत्येक गावामध्ये नऊ वाजता आपल्या आपल्या गावात चावडीवर पारावर बैठक होणार आहेत. प्रत्येक गावात दौंडी दिली जाणार आहे. प्रत्येक समाज बांधवातले प्रत्येक आज या ठिकाणी कुणी प्रत्येक समाजातले जेवढे प्रमुख होते, आज तुम्ही बघितलं असेल नुसतं बैठकीला आज पाचशे लोक उपस्थित होते. साधे आम्ही इथं आहो म्हणजे जरांगे पाटलाच्या बैठकीच्या तयारीसाठी पाचशे लोक उपस्थित होते. मनोज जरांगे पाटलाच्या येणाऱ्या नियोजनासाठी एवढे असतील तर त्या ठिकाणच्या संवाद यात्रेला किती असतील तुम्ही ठरवायचं किती येते.
मराठा समाज आज जे आरक्षण मागत आहे हे आरक्षण हे तकलादू मागत नाही, हे खऱ्या गरजेपोटी तयार झालेलं हे आंदोलन आहे. साधारणपणे एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीपासूनच्या ज्या नोंदी आहेत या शासनाने खरं तर लपवून ठेवलेल्या या नोंदी आहेत. म्हणजे यापूर्वीच मराठा समाज मंडल आयोगाच्या कमिशननुसार आरक्षणामध्येच आहे. सरकार हे जाहीर केलेलं सुद्धा आहे, पण त्याच्यामध्ये मराठा कुणबी हे नाही असं लपवून ठेवलेलं होतं. आणि म्हणून हा मराठा गरजवंत आहे. या मराठ्यांना नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे, या मराठ्यांना राजकीय आरक्षण अजिबात पाहिजे नाही, या मराठ्यांना शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे. आणि म्हणून आमचे जे हक्काचं आहे, जे पूर्वीपासून आहे, कुणबी नोंदी अधिकृत आहेत, सरकार दरबारी रजिस्टरला नोंद आहेत, त्याच हक्काचं आरक्षण आम्ही मागतो आहोत. आम्ही नवीन काहीही मागत नाही.
आता जे दहा टक्के आरक्षण सरकारनं दिलेलं आहे ते घटनेला धरून नाही, ते घटनाबाह्य आरक्षण आहे. म्हणून आम्ही सांगतो की पन्नास टक्क्याच्या आतलं जे कुणबी म्हणून आरक्षण आहे, जे मंडल आयोगानं स्वीकृत केलेलं आहे, भारत देशानं स्वीकृत केलेलं आहे, महाराष्ट्र राज्यानं स्वीकृत केलेलं आहे, हे स्वीकृत केलेलं आ आरक्षण हे मराठा समाजासहित यावं एवढंच फक्त आहे. मराठा समाजाची जात त्याच्यात समाविष्ट करावी हीच आमची मागणी आहे. ही मागणी रास्त आहे, न्याय आहे आणि ती आम्हाला मिळालीच पाहिजे. ती आमच्या हक्काची आहे आणि ती घेतल्याशिवाय राहणार नाही. या निर्धाराचं हे आंदोलन आहे. ते आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. एक मराठा
मराठा लाख मराठा लाख मराठा.